नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 24 जुलै 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. याचाच एक भाग म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल रात्री दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याची चर्चा समोर येते. त्यांच्या या भेटीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते. या नेत्यांमध्ये नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली या बाबतीतही माहिती समोर आलेली नाहीये. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाबाबत नेत्यांमध्ये चर्चा झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून वाद वाढत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे दोन्ही समाज समोरासमोर आले आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील आरक्षण बचाव यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. त्यांची यात्रा उद्या म्हणजे 25 जुलैपासून सुरू होणार आहे. या यात्रेला मुंबईतील चैत्यभूमीवरून सुरुवात होणार असून या यात्रेत सहभागी होण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी दिग्गज दिग्गज नेत्यांना आमंत्रित केलं आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांना खोट्या आरोपात अडकवण्यासाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर दबाव टाकण्यात आला असा खळबळजनक आरोप अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी पत्रकार परिषद घेऊन केला. श्याम मानव यांनी केलेल्या या दाव्यांना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देखील दुजोरा दिलाय. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना अडकवण्याचा प्रयत्न होता. आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनवर बलात्कार केला असून तिला गॅलरीतून ढकलून दिलं असा आरोप लावायला मला सांगितलं गेलं होतं असा खुलासा अनिल देशमुख यांनी केला. पूजा खेडकर प्रकरणाची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, कारण या सगळ्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी RTIचे कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बेमुदत उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे उपोषण अचानक स्थगित केलंय. आपण सलाईन लावून उपोषण करू शकत नाही असे म्हणत त्यांनी हे उपोषण स्थगित केल्याची माहिती समोर येते. सरकारने सगळे सोयरे परिपत्रकाचा अध्यादेश काढावा यासाठी जरांगे पाटील यांनी 20 जुलैपासून उपोषण सुरू केले होते. आज त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस होता, पण तब्येत ढासळल्याने डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि समाजाच्या आग्रहामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. मुंबई क्रिकेट असोसिएशनला नवे अध्यक्ष मिळाले. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अध्यक्षपदाचे उमेदवार अजिंक्य नाईक यांनी संजय नाईक यांचा तब्बल 107 मतांनी पराभव केला. संजय नाईक यांना भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांचा पाठिंबा होता. एका अर्थाने हा आशिष शेलार यांना धक्का समजला जातो. सध्या मुंबईसह महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून मध्य रेल्वेचे 3-13 वाजल्याचे पाहायला मिळते. अशातच आता मध्य रेल्वे 6 दिवसांचा मेगा ब्लॉक घेणार आहे. यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या 19 गाड्या रद्द केल्या जाणार आहेत, तर 22 एक्सप्रेस गाड्यांचे मार्ग बदलले जाणार आहेत. यामुळे मुंबई पुणे प्रवास करणाऱ्यांचे हाल होणार आहेत. दौंड रेल्वे स्थानकावरील विविध कामांसाठी हा ब्लॉक असणार आहे. तर हा ब्लॉक 27 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान असणार आहे. या काळात अनेक गाड्या रद्द करण्यात येणार असून काही गाड्यांचे मार्ग बदलले जाणार आहेत.
बेळगावात गोकाक तालुक्यात स्कूल बसचा भीषण अपघात झालाय. स्कूल बस उलटल्याने 6 विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून काही विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत. बसचं स्टेअरिंग लॉक झाल्यानं अपघात झाला. जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असून सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. गोकाक तालुक्यातील गोकाक पाच्छापूर मार्गावरील मेलीमर्डी क्रॉस येथे सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत अर्थसंकल्प सादर केला. महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पात कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाही. सत्तेची खुर्ची वाचवण्यासाठी लाडका आंध्र प्रदेश, लाडका बिहार म्हणत त्यांना भरपूर निधीची घोषणा केली गेली, परंतु केंद्राला महाराष्ट्र परका का वाटत आहे असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्ष तथा खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केंद्र सरकारवर टीका केली. अग्निवीर योजनेवरून सरकारवर टीका होत असताना केंद्र सरकारनं योजनेत काही बदल केलेत. सरकारने माजी अग्निवीरांसाठी केंद्रीय सुरक्षा दलांमध्ये आरक्षणाची घोषणा केली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि आसाम रायफल्समध्ये कॉन्स्टेबल रायफलमन पदाच्या भरतीमध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच अग्निवीर जवानांना वयोमर्यादा व शारीरिक चाचणीतही सूट देण्यात आली आहे.